काय माहिती तुमचं कुठं तुम्ही सेनगावचे आहेत सगळ्या आणि काय तुम्हाला बस कुठून नाही मग आता येता कशा तुम्ही रिसॉर्ट गेली आम्हाला घेतलंच नाही बस काय फोन लावा हॅलो अरे आपल्या केसापूरच्या काही मुली आल्यात अरे त्यांना आप ते कोणती आता रिसोड गाडी गेली त्या लेकरांना त्या गाडी मध्ये घेतलं नाही हा या पद्धतीने जर वागत असतील लेकर आता इथे या ठिकाणी पंचवीस लेकरं आहेत आणि शाळा सुटून ती आपल्या बस स्टँड मध्ये गेले कोण रिसोड वाला कोण गाडीवाला होत ते कोण ड्रायव्हर आणि कंडक्टर आहे ताबडतोब त्याच्यावर कारवाई करा आणि आताच सांगायला त्यांना सकाळी साडेबारा वाजता शाळा सुटली की बराबर त्यांची गाडी लागली पाहिजे त्याला गाडी यायली म्हणा दोन वाजता अडीच वाजता हा तेवढी दक्षता घ्या मी आता पाठवायला त्यांना त्यांना गाड्यात बसून द्यायला लागेल आम्ही केसापूर या गावच्या मुली आमची शाळा साडे बारा वाजता सुटते आम्हाला जायला बस नसते असले तर उभं राहून जावे लागते तर आम्ही आमदार साहेबांकडे गेलो आमदार साहेबांकडे गेलो आणि आम्ही आमचा प्रश्न मांडला आमदार साहेबांनी लगेच बस स्टँड ला फोन लावला आणि आम्हाला गाडी उपलब्ध करून दिली आमच्या सणाकडून आमदार साहेबांचे खूप खूप आव्हान